आपल्याला जर पुढच्या पिढीसाठी आपल्याला जमिनी जर जिवंत ठेवायची असेल तर ही खिलारचं दूध, दही, ताक, तूप मानवी आरोग्यासाठी आणि शेतीसाठी शेण गोमूत्र आणि त्याला जर गाय ज्याला लोकांना आत्ता लोकांना खिलार गाईचं महत्त्व आत्ता पटायला लागले, कारण कॅन्सरसारख्या आजारावर मात करायचं म्हटलं तर खिलार गाईचं शेण गोमूत्र काम करतं आहे, तिचं दूध तूप काम करतं आहे, तिची रोगप्रतिकारक क्षमता चांगली आहे सगळ्यात आणि तिची झालेली वासरं खोंड शर्यतीसाठी, गाई दुधासाठी त्याचं महत्त्व लक्षात आल्या कारणानं लोकांना आत्ता खिलार गाईचं महत्त्व कळलं आहे. त्यामुळे लोक आज का गाई वेटिंगला आहेत. मी कृषीभूषण शशिकांत शंकर पुदे, शेजबाभळगाव, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. मी एक खिलार गोपालक आणि खिलार ब्रिडिंगचे वळ वळूपालक पण आहे. माझ्याकडचे जे काली काजळी खिलार, कोसा खिलार आणि जवारी खिलार या तिन्ही जातीची माझ्याकडे दुधाच्या वंशावळीमध्ये मी बुल तयार केलेले आहेत आणि त्यांच्यापासून झालेले जे पाडे आहेत त्या बुलपासून पहिल्या व्यताला चार लिटर पाच लिटर दूध पिळणाऱ्या कालवडी तयार करतो आहे मी. आणि त्यांच्या जे गाय गायी आहेत माझ्याकडे आता सध्या त्या एका टायमाला पाच साडेपाच लिटर दूध देणाऱ्या गायीची वंशावळी मी जतन केलेली आहे. आणि ब्रिडिंगवर पण मी काम करतो आहे. आणि ह्यांच्या खिलार गाईच्या संदर्भातनं हे माझी सेंद्रिय शेती, मी माझ्या शेतामध्ये चक्कू, आंबा, काजू, मसाला पिके, ऊस, पुन्हा आंबा, या आंब्याच्या विविध वाण आणि काजूचे तीन वाण, मसाला पिकं दालचिनी, जायफळ, काळी मिरी, सुपारी, कोकणातली पूर्ण पिकं आणि माझ्याकडे वैरणीचे वाण तीन चार वाण विकसित करून मी माझ्या शेतावरती त्या गायींच्या उपजीविकेसाठी मी ती वैरणीचा उपलब्ध हो पुरवठा व्हावा या संदर्भात मी गुजरातवरून काही गाई मा वैरणीचे बीज आणले, पुन्हा पुण्याच्या विद्या राहुरी विद्यापीठातनं काय आणलेले असे विविध वाण मी जतन केले आहेत. आणि आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये जी काही नाविन्यपूर्ण उपक्रम राबवायला सुरुवात झालेली आहे त्यामध्ये काजळी खिलार गाय यासाठी मी जी आय मानांकनाची मागणी आज मुख्यमंत्र्याकडे केलेली आहे, उपमुख्यमंत्र्याकडे केलेली आहे. आणि आपल्या सोलापूर जिल्ह्याची शान ही सु काजळी खिलार गाय एक नंबरला असला असल्यामुळे त्याच्या दुधाचं महत्त्व, आयुर्वेदातलं महत्त्व, तुपाचं महत्त्व, काजळीची वैशिष्ट्ये, तिची जी वैशिष्ट्य आहेत, तिची शिंगे बुडापासून काळी, तिचे डोळे काळे, नाकपुडी काळी, पायाची खुरं काळी, शेपूटगोंडा काळा आणि डोळे काजळ घातल्याप्रमाणे आणि रंग पांढरा शुभ्र ही काजळी खिलारची वैशिष्ट्य आहेत. सगळ्यात दिसायला आकर्षक, देखणपणा जास्त, रागीट, चपळ, हुशार ही सगळे गुण जेनेटिक आहेत. आपल्या आपल्याला जर पुढच्या पिढीसाठी आपल्याला जमिनी जर जिवंत ठेवायच्या असल्या तर ही खिलारचं दूध, दही, ताक, तूप मानवी आरोग्यासाठी आणि शेतीसाठी शेण गोमूत्र आणि आपल्याला जे जमिनीला पोषक घटक आहेत ती खिलार गाईच्या शेण गोमूत्रातनं मिळते. त्याच्यामध्ये आपण अनेक प्रक्रिया करून जीवामृत, घनजीवामृत, गांडूळ खत हे सगळ्या बायोगॅस हे सगळे जर प्रकल्प आपण सुरू केले तर आपल्याला शेतीसाठी पण उपयुक्त आहे. आणि त्याची खासियत म्हणजे तिची रोगप्रतिकारक क्षमता चांगली आहे सगळ्यात आणि तिची झालेली वासरं खोंड शर्यतीसाठी, काही दुधासाठी आणि हे समुद्र मंथनातलं चौदावं रत्न आपल्याला परमेश्वराने दिलेलं वरदान आहे आणि ते आपल्या सोलापूर जिल्ह्याला लाभलेलं आहे. त्यांच्या जी किमती आहेत आपण आज का कालवडीसाठी दुधाच्या वंशावळीतल्या कालवडीसाठी वेटिंगला आहेत, मग त्या सगळ्यांना पुरवठा होऊ शकत नाही. त्यासाठी आपल्याला आयोजन नाविन्यपूर्ण उपक्रम सुरू करावा लागणार आहेत. आणि दुसरी गोष्ट, आपल्या आरोग्यासाठी तिचं दूध एक उत्तम आहे आणि त्याला जर गाय ज्याला लोकांना आत्ता लोकांना खिलार गाईचं महत्त्व आत्ता पटायला लागले, कारण कॅन्सरसारख्या आजारावर मात करायचं म्हटलं तर खिलार गाईचं शेण गोमूत्र काम करतं आहे, तिचं दूध तूप काम करतं आहे.
समजा आता एखाद्याला गाय घ्यायची तर
पण हेच जर आपल्या आरोग्यात नसेल तर त्याचं आपल्याला जे ऱ्हास होत चालला आहे दवाखान्याकडचा, आपला शारीरिक नुकसान म्हणा, अटॅकसारखे आजार, कॅन्सरसारखे आजार, आणि ह्याच्यावर आपल्याला लोकांना आत्ता त्याचं महत्त्व कळाल्यामुळं आता आपल्या भारतातल्या सगळ्या गायी संपुष्टात आल्या.
याची किमती कशा आहेत?
याच्याकडे लोकांचा जे कल होता त्याचं महत्त्व लक्षात आल्या कारणानं लोकांना आत्ता खिलार गाईचं महत्त्व कळलं आहे. त्यामुळे लोकं आज का गाई वेटिंगला आहेत, आम्हाला एक काजळी खिलार गाय द्या, दुधाची गाय द्या. मग ह्याचं जे आता महत्त्व काढल्या कळाल्या कारणानं आपल्याला त्याच्या किमतीमधलं तर खरेदी करताना आज लाख लाखो रुपयापर्यंतची तिचं व्हॅल्यू झालेलं आहे. मग त्याचं व्हॅल्यू पूर्ण पूर्तता करासाठी आपण सगळ्यांना अवेलेबल करू करून देऊ शकत नाही. त्यासाठी प्रत्येकानं आपल्या दारात एक तरी खिलार गाय जोपासली तर पुढं आपण विक्री बी करू शकतोय आणि आपल्याला लागणारा जी काय शेतीसाठी निविष्ट आहे सेंद्रिय शेतीसाठी ती तिच्यापासून मिळते.